परिवहन समिती सभापती सलीमभाई पामा यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. सोलापुरातील युवा नेते, माजी परिवहन समितीचे सभापती आणि सदैव गोरगरिबांच्या मदतीसाठी तत्पर असणारे सलीमभाई पामा यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटात प्रवेश केला आहे. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या विशेष समारंभात सलीमभाई पामा यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सोलापूर शहर अध्यक्ष संतोष पवार, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह अनेक मान्यवर नेते मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. सलीमभाई पामा यांच्या पक्षप्रवेशामुळे सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसला नवी ताकद व नवा उत्साह लाभणार आहे. गोरगरिबांचा विश्वास संपादन करणारे आणि तरुणांच्या मनात आपली वेगळी छाप पाडणारे सलीमभाई पामा आता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहून सोलापूरच्या विकासासाठी झटणार आहेत.